छत्रपती संभाजीनगर येथे लाडकी बहीण योजनेच्या शुभारंभासाठी आलेल्या मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याला आदिवासी कोळी जमातीने दाखविले काळे झेंडे. सविस्तर वृत्त असे की, अजिंठा डोंगरपट्ट्यातील व संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी कोळी जमातीला सुलभ पद्धतीने जसे इतर आदिवासी जमातींना जात वैधता प्रमाणपत्र मिळते, त्याच धर्तीवर आदिवासी कोळी जमातीला न्याय मिळावा. वडिलांकडे जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र असताना सुद्धा त्यांच्या मुलाला जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र मिळत नाही. हा अन्याय आदिवासी कोळी जमातीवर होत आहे. म्हणून आकाश पाडळे कोळी यांनी दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे लाडकी बहीण योजनेच्या शुभारंभ योजनेसाठी पालकमंत्री अब्दुल सत्तार तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या सभेत काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त केला. तसेच आकाश पाडळे कोळी यांनी उंच इमारतीवर चढून मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवून सरकारचा निषेध नोंदवला. यावेळी आकाश कोळी, दिनेश तांबे, संतोष निकम व इतर आंदोलकांना प्रशासनाने ताब्यात घेत त्यांना संभाजीनगर येथे रवाना करण्यात आल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे.
आदिवासी कोळी जमातीच्या विद्यार्थ्यांकडे, पालकांना जात, मुलांना जात तर मिळत नाही, वडिलांना वडील म्हणू शकत नाही. आदिवासी कोळी समाजाला जात मिळाला पाहिजे. आमच्याकडे हजारो प्रमाणपत्र असले, हजारो प्रमाणपत्र असून सुद्धा जातीचे प्रमाणपत्र मिळत नाही. आम्हाला जात वैधता प्रमाणपत्र मिळाला पाहिजे. आमच्या वडिलाकडे जात वैधता प्रमाणपत्र असते, पण त्यांच्या मुलांना जात वैधता मिळत नाही. ही प्रमुख आमची मागणी.
बोल, बोल, आकाश, बोल, बोल. काय राव साबळे, आम्ही घेतलं नाही, आम्हाला दिलं नाही.